हे काय एखादं हो बनतंय बनतंय राजहंसच्या ह्याच्यात बी बनतंय एक. हे जे बघितलं ना फोटो नको द्यावं बघतो आता. मी जसं होतं का जसं पाणी काल तुम्ही देत होते तसंच दिलं. तुम्ही पिपाळाचं दिलं, त्याच्या पुढचं दिलं आणि त्याच्या पुढचं मी दिलं. मग तिकडं दोन राहिले तसे अजून, म्हणजे लिंबाच्या खालचं एक राहिलं आणि त्याच्या अलीकडचं एक राहिलं. मग ते तिकडून पाणी घ्यावं लागेल आपल्याला बांधाकडून. मग ते तसं बांधाकडून पाणी माग पहिल्याच वेळी कसं घेतलं होतं तसं पाणी घ्यावं लागेल बांधाकडून आपल्याला. गहू मस्त दिसायला लागला आता.
हा.
रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. माझे ना विषय आज झाला की पहिल्यासारखंच दुखायला लागलंय का मग काय माहिती. हातपाय बीतपाय नस बीस पूर्ण दुखू राहिली. वाजलेत किती? वाजलेत 9. मी आत्ताशी बाहेर आलोय घराच्या. मला काही सुधारणा, मला ते अजून झाडून बिडून घ्यायचंय. चला मग नंतर थोडे ऊन पडलं का जाऊ मोटर चालू करायला. हां, नाश्ता पाणी करून तवर.
मी
बाबाचा तर आवाज अजून काही येईना बाबा, एवढे औषध पिते तरी सर्द्या होणार आहेत आपल्याला.
नाश्ता पाणी नाही ना.
रात्रभर खोकत येत. बस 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 बस, रात्रभर खोकत येत बाबा.
आयो.
अरे बापरे, पहिलं तर पपई आली, बारीक बारीक आले ना.
आली का? हा हा, हे झालं होतं त्याला.
काय
ते नर होता, खिळा टाकला होता त्याला.
हा का, त्या शेजारची माद आहे का?
हा. हा.
तिकडे बी एक आहे, ती मोठी आहे.
आहे का? ती मोठी होती, तेच तोडले होते, त्यांनी तोडली ना ती.
हा चला ना पुढं, चला ना पुढं, चला ना पुढं बसा ना.
आता ते डोळे पडलेले काढा आज नाही तर उद्या.
इकडं कुठं बसले माग?
अरे इथं ऊन आहे जरशी.
अरे बाप, लय पॅक झालं भाऊ, लय पॅक म्हणजे लय पॅक. मला गाडी धुवायची अजून, गाडीचं नंतर बघतो आता. झाडून घ्यायचं मला, हे झाडून घ्यायला वेळ लागेल बाबा. हे आता काय करावं, तुम्हाला घाण दाखवतो मी किती झाली आता. फक्त घाणच बघ किती झाली. आजी चुलच पेटा ना अजून. हे बघा, हे एवढी घाण आहे आत्ता अजून झाडायचंच आहे. गौरीने तर शेण केलंच, गौरीचं नादच नाही करायचं. सगळी जागा लागत तुला आहे का नाही? एका ठिकाणी शेण करीत जाय ना. बसली रवंत करीत आता. एक तास लागला बो साफसफाई करायला. आणि धुळीने तर वेगळंच काम केलं घासात, अजून बसलाय. आता आहे ना बकऱ्या दे कोंबड्या सोडतो, थोड्या वेळ बसतो, थोडं ऊन अजून पडलं का लगेच आरायला निघावं लागेल. अजून धुकच आहे बरं का, त्याच्यामुळे जाय ना मी स्वेटरनी गरम व्हायला लागले आता. चला रे, चला चला रे, चलो टपा टपा या ना. नेमकी आहे ना थंडीत अंड्याला इतकं गिऱ्हाईक लागलंय, म्हणजे माझ्याकडे रोज येतात 10 अंडे 20 अंडे असे 2-4 गिऱ्हाईक रोज येतात. पण आहे ना अंडेच नाही, काय करावं. मलाच खायला अंडे नाही थंडीत, एक दोन एक दोन निघत ते मीच खाऊन घेतो. चला आता यांना बाजरी टाकतो, यांना टाकावं लागेल आता कुट्टी करून. या चाफू राहिल्यात खायचं.
मला मारितो होय रे, त्यालाच मारायला लागले. आता लय धावून आलता गडी. बघा बरं का आता चालला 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 चालला, कुठं चालला? त्याला 22 पिल्लापैकी एक जगीलाय तो, असा जगलाय का मारतोय मालकालाच. अरे हे अरे लय धूळ उडीत बाबा हे 5 मिनिटात.
अंडे.
अंड्याचाच घोळ झालाय ना सगळा. अंडे एवढे किती कोंबड्या द्या? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 कोंबड्या आहेत बघता. 13 14 15, 15 कोंबड्या आहेत फक्त, 15 कोंबड्याचं नियोजन लावावं लागणार आहे बाबा.
आणावं.
आणि 15 कोंबड्यानं काय होणार आहे? हा प्युअर गावरान, प्युअर गावरान आणायचं, प्युअर गावरान मस्त राहत्या.
तेव्हा पण नाही त्याला. कशाचं एक गोष्ट आणावं लागेल. हा इथं आहे काही काही इथं आहे.
तिकडून तिकडून घे, इथून घेतो ना काही तिकडं.
मी आणतो.
चला भाऊ, काल जेवढं राहिलं होतं ना गव्हाला वाफे भरायचं, गव्हाचे वाफेला पाणी द्यायचं, तेवढं घेऊ देऊन आज मग खाली जाता येईल चट. म्हणून आता लवकर होतं भरून. अरे बापरे लय दमलोय भाऊ. इथं आता माती पण यायला चालू झाली खड्डा भरायला. कधी भरतं काय माहित सगळं, बरं ना हळूहळू. आता वाजला 1, दारे धरून आलोय पूर्ण, खालच्यावर राहिलं फक्त. आता बकऱ्याला घेतलंय खायला, ते देतो टाकून, बसतो भाऊ थोड्या वेळ. इंडिकेटर लागलेत आज. अरे बापरे, चलो थोडंच घेतलं बरं का, काय जास्त नाही घेतलं आज. परत थोड्या वेळाने टाकता येईल चट, मग ते वाळलं खात नाहीत. चला भाऊ टाकला आता खात्यान, थोड्या वेळ तर शांत बस. बघ कसं मारितोय राजहंस, त्याला खाऊन द्यायना आणि ते खायना. अरे चला भाऊ, मी 1-2 दिवस आहे ना हे बदकाचे पिल्लं आपल्या प्युअर गावरान कोंबडीच्या पिल्लासोबत कोंडले होते, तर ते बदकाच्या पिल्लाची काय हालत केली बघा, कसे पख खाऊन घेतलेत. त्यातले 2 तर मेले बरं का, 2 तर मारूनच टाकलेत. त्याच्यामुळे आता आहे ना यांना इथं कोंडलंय आणि बाकीचे इथं कोंडलेत. आता ते 2 आहे ना, एक मोठं आणि एक बारकं मरूनच गेलं. लय अशक्तपणा आला होता त्यांना, यांचा रोग त्यांना आला आणि यांनी चुका पण मारू मारू पर लय घायल केलं होतं. यांचं काय म्हणणं आहे? काय रे, काय पाहिजे? काय आत्ताच नाही भाऊ खायला, तुम्हाला पण नाही आत्ताच. यांना आता दुसऱ्यांनी टाकले बरं का, मी दुसऱ्यांनी टाकले. आता आरडायच्या कमी झाल्या नाही, तितका वेळ आरडत होता.
बर बर, अजून आहे ना आपल्याला राजहंस अजून एक अंड भेटलंय सकाळी, मी तुम्हाला दाखवलं नाही. चला दाखवतो आता किती झालेत किती नाही, मलाच काही करावं लागेल, बघावं लागेल. आता झालेत 1 2 3 4 5 6. आता आहे ना मी बघतो ह्या कोंबडीच्या पिल्ला, ते कोंबडीच्या अंड्यात पिल्लं तयार झाले का नाही. लय दिवसात चाललं होतं माझं चेक करायचं. चला बघतो किती याच्यात झाले किती नाही. बॅटरी आणावं लागेल, बॅटरी कोण ठेवली मी? अरे बापरे, काय सुद्धा तकलीफ राहील. चला बॅटरी आणतो. ओके, प्रकाश आहे बाबा हिचा. नेमके आपले नाहीत बरं का, याच्यात बनतंय. हो का, हे नसा माझ्याच दिसू राहिल्यात भो याच्यात नसा अंड्याच्या बघा. चला एक तर आहे, असं चेक करून घ्यावं लागेल हळूहळू सगळे. आता याच्यात काय गाडी, हां बनतंय हे बघा. चला मी घेतो चेक करून सगळे. राजहंस आहे का एखादं? हो बनतंय बनतंय, राजहंसच्या याच्यात बी बनतंय एक. हे जे बघितलं ना फुटू नको द्यावं बघतो आता. हे बघा या नसा, याच्यात आहे ना अजून थोड्या अंदूक दिसतंय बरं का, पण आहे ना बनतंय याच्यात पण चांगलं होईन भो. माझा प्लॅन चाललाय, ज्याच्याकडून मी राजहंसचे अंडे आणलेत ना, तो मला म्हणलाय की बाबा तू एक जोडी ठेवू शकतो, तर मग आहे ना याच्यातून पिल्लं निघले कोणाला लागत असली तर नक्की सांगा मला, मला ती विकायची आहे, मला तर नाही गरज. पण आता ते मशीनचं आहे ना आपण चार्जेस घेत असतो, ते म्हणलं चार्जेस नाही देत, एक आहे ना घेऊन टाकतो जोडी. आता जेवढे अंडे निघतील तेवढे. आता तर त्यांनी ना 4 5 6 दिलेत बरं का, याच्यात नाही आहे. आत्ताच अंडे आहे, 4 डिसेंबर, 2 तर दिवस झालेत, एक 6-7 दिवस लागते त्याला तरी बी. हे किती तरी ते म्हणलं मग तुला हे करून टाक, हे जुनं आहे, याच्यात एक बघू. जे पहिले 2 ठेवले होते ना आपण त्यातलं हे, याचा काय विषय इथं दिसतंय बरं का, पण नसा दिसानात, काय माहिती काय विषय काय नाही, काय विषय काय नाही. अजून 2-3 दिवसात क्लिअर करून कळून जाईल. हलतंय काहीतरी बिलच वाटतं, हलतंय कळून जाईल. चला आपल्या कोंबडीची घेतो करून. आता हे बाकीचे जे राजहंसचे अंडे आहेत ना 4, ते त्यात काय दिसणार नाही, कारण की 2 4 तारखेचे आहेत आणि 2 5 तारखेचे आहेत आणि आज 6 तारीख आहे, त्याच्यामुळं त्यांचं काही शक्यच नाही अजून कळणं, 1-2 दिवसात नसतं कळत ते. बाकीचे आता हे घेतो चेक करून. हां हे बघा, हे असं दिसलं पाहिजे, हे सगळ्यात हेल्दी पिल्लू आहे बघा, हे असं दिसलं पाहिजे. चला.